भारतीय क्रिकेट जगतातील दोन दिग्गज sachin tendulkar आणि महेंद्र सिंग धोनी यांचं नाव प्रत्येक क्रिकेटप्रेमीच्या ओठावरती असतं. या दोन खेळाडूंनी देशाला कित्येक विजय दिले. sachin tendulkar आणि धोनी यांचे भारतीय सुरक्षा दलाशी जणू एक अनोखं नातं आहे. सचिन भारतीय वायुदलाशी तर धोनी भारतीय लष्कराशी संबंधित आहे आणि यामुळेच त्यांना मानद सैन्यपदे देखील दिली गेली आहे. परंतु एक प्रश्न चर्चेचा विषय ठरला आहे, युद्धाच्या वेळी सचिन आणि धोनीला खरोखरच सीमेवर तैनात केलं जाईल का? हा प्रश्न सध्या अनेक भारतीय जनतेच्या मनात घोळत आहे आणि याबाबत अधिक स्पष्टता मिळवण्यासाठी आपण या दोघांच्या सैन्यातील पदांची आणि त्यांची नेमकी काय भूमिका असते याचा विचार करणार आहोत. सचिन तेंडुलकरला दोन हजार दहा साली भारतीय वायुसेनेने group captain ही उपाधी दिली होती, तर धोनीला दोन हजार अकरा मध्ये भारतीय सेनेच्या आर्मीमध्ये lieutenant colonel म्हणून एक पद दिलं गेलं होतं. हे दोन्ही मानद पदे म्हणजे देशासाठी त्यांच्या योगदानाची ओळख आणि सन्मान आहे. या पदांमुळे त्यांना सैन्य सेवा करणे आवश्यक नाही, परंतु ही उपाधी त्यांना देशाच्या संरक्षणाशी असलेल्या नात्याचं प्रतीक बनवतात. धोनीने तर दोन हजार एकोणीस मध्ये काश्मीरमध्ये तैनात असलेल्या लष्कराच्या जवानांसोबत दोन आठवडे सेवा देखील केली होती. त्यात गस्त घालणे, पोस्ट ड्युटी सारख्या कामांचा समावेश होता. त्यामुळे धोनीच्या देशप्रेमाची आणि देशसेवेसाठी त्याच्या समर्पणाची एक महत्त्वपूर्ण छाप पडली. पण तरीही हे मानद पद त्याला सैन्यात सक्रिय सेवा देण्याची जबाबदारी देत नाही. तसंच सचिन तेंडुलकरच्या बाबतीत देखील भारतीय वायुदलाने त्याला group captain पद दिलं आहे, पण याचा अर्थ असा नाही की त्याला सीमेवर तैनात केलं जाईल. या पदांचा मुख्य हेतू म्हणजे त्या खेळाडूचं देशभक्तीला सलाम करणं आणि इतरांना प्रेरणा देणं. ही मानद उपाधी फक्त त्यांना त्यांच्या क्रीडा क्षेत्रातील कर्तृत्वाचा आदर करण्यासाठी दिली जाते आणि त्यांना सीमेवर तैनात केलं जाण्याची कोणतीही किमान शाश्वती नाही. अशाच प्रकारे इतर अनेक क्रीडापटू आणि प्रसिद्ध व्यक्तींना देखील आर्मीमध्ये मानद उपाधी देण्यात आली आहे. यामध्ये कपिल देव, अभिनव बिंद्रा, अनुराग ठाकूर, सचिन पायलट, मोहनलाल, नाना पाटेकर यासारख्या मान्यवरांचा समावेश आहे. त्यामुळे युद्धाच्या वेळी देखील या खेळाडूंना बॉर्डरवर तैनात करण्यात येणं शक्य नाही, कारण त्यांना सक्रिय सेवेत भाग घेता येत नाही. त्यांना दिलेली ही मानद उपाधी म्हणजे त्यांच्या देशासाठी असलेल्या योगदानाचा आदर आहे आणि त्यांचं सैन्य सेवेतील कार्य योग्य त्या प्रकारे एक नवा संदर्भ दाखवतो. अखेर सचिन आणि धोनी यांचा देशासाठी दिलेला वेळ आणि मेहनत हा केवळ खेळाच्या मैदानापुरताच मर्यादित नाही, तर ते राष्ट्रीय सुरक्षा आणि संरक्षणासाठी देखील प्रेरणादायक आहेत. परंतु त्यांना सीमेवर तैनात करण्याचा निर्णय निश्चितपणेच नाही. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सचिन आणि धोनी यांच्या मानद सैन्य पदांची आणि त्यांच्या सीमेवर तैनातीची शक्यता पाहिली. हे स्पष्ट आहे की युद्धाच्या वेळी या महान खेळाडूंना सीमेवर तैनात केलं जाण्याची शक्यता नाही, कारण त्यांना दिल्या गेलेल्या मानद उपाधींचा मुख्य हेतू देशभक्तीला सलाम करण्याचा आणि इतरांना प्रेरणा देण्याचा आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.